कोण भेटलंय बघा, म्हणजे त्यांनी सांगितलं होतं ना मी येणार आहे, तर ते आल्या. हा, काय झालं? छान दिसतंय की. काय झालं का? बघितलं नाही बा रुपाताईला कधी. हा, मला म्हणले आलो, मग मी थांबलेच होते. तर बघा, मस्तपैकी भेटलो आणि आता आम्ही उसाचा रस घेतलेला आहे आणि रुपाताईने मला केळं आणलेली आहेत बरं का. हे बघा, काय आणू दे अगर न आणू दे, पण भेटणं महत्त्वाचं होतं, त्यामुळे आमची छान भेट झालेली आहे. आणि हे बघा, आता आम्ही बसलेलो आहोत, उसाचा रस घेतलेला आहे. हे बघा, उसाचा रस घेतलेला आहे. आणि कसं आहे सांगू का, मनात जर असलं ना भेटायचं तर माणूस कसं आणि कुठंही भेटू शकतं. मी तिकडं बसले होते बघा, इकडं समोर स्टँड आहे ना, तर स्टँडवरती बसले होते. तिथं बसून कंटाळा आला, मग इथं एक लिंबाचं झाड होतं, तिथं येऊन बसले आणि एकदम समोर रुपाताई आल्या. काय म्हणजे कसं माणसं, बोला.
सरप्राईज दिला आहे गाईस. अवतार झाला अक्षरशः, मी गाडीवर आले.
गाडीवर आल्यात रुपाताई आळंदीवरून.
बसने आले असते ना मी, तर मी जवळजवळ मला 2-3 घंटे लागले असते.
हा, बरंच लांब आहे, कारण बस कशी थांबत थांबत येते ना, मग त्या स्वतःच्या गाडीवरून आल्या. लाईव्हला फक्त मला म्हणल्या, काकू मला भेटायचंय तुम्हाला, काय पण करून मी भेटणार. तर त्या आल्या, भेटल्या, लय बरं वाटलं मला. आणि ह्या स्टँडवरती मला निशा खाडे पण ह्या स्टँडवरती भेटल्या, रुपाताई पण तिथून इथं आल्या खास माझ्यासाठी. माझ्यात असं काय आहे हे मलाच माहीत नाही का का मी आवडते. आणि म्हणजे आणि रुपाताई सुद्धा आवडण्यासारख्याच आहेत ना, लय भारी आहेत रुपाताई. हा.
Thank you, thank you.
आणि रुपाताईचं चॅनल आहे, रुपाताईच्या चॅनलवर जावा, त्यांचे व्हिडिओ बघा, छान छान व्हिडिओ आहेत रुपाताईंचे पण. आणि एकदम कसं आहे, त्या महत्त्वाचं त्यांचं वागणं कसं आहे माहिती का, एकदम जिथल्या तिथं बोलणं, कुणाच्या म्हणजे असे प्रायव्हेट गोष्टी अजिबात आवडत नाही त्यांना. आपण जसं आहे तसं. हां, मी म्हणजे कायम मी सांगत नाही, खरं आहे. त्यांचं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे कुणाच्या पर्सनल गोष्टीमध्ये पडणार नाही, कुणाच्या भांडणात पडणार नाही, एकदम रोख बाई ठोक बोलणं. आवडत नाही ना त्या बोलत सुद्धा नाही, हे मला आवडत नाही, तिथून निघून जाणार लाईव्हवरनं, पण जेवढंच तेवढं बोलणं. लय भारी स्वभाव आहे. आणि त्यांना मी आवडले, त्या पण मला आवडतात हा. आवडत नाही असं नाही, त्या पण मला आवडतात. आणि तोंडावर बोलणारी व्यक्ती आहे, अशी मनात एक आणि तोंडावर एक असं काही नसतं त्यांचं, जसं आहे तसं बोलणार ते. तर हे आहेत रुपाताई, त्यांचं पण चॅनल आहे, तर त्यांचे पण व्हिडिओ बघा. आता आम्ही पिणार आहोत ह्याचा उसाचा रस, उसाचा रस. तर या उसाचा रस प्यायला.
उसाचा रसाचा ग्लास बघा.
हा, केवढा मोठा आहे हा.
एवढा मोठा ग्लास आहे. एन्जॉय वाईट फॅमिली, आम्ही तर एन्जॉय करतच आहोत.
तुम्ही पण करा.
एन्जॉय करा.